बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाणारी वैजापूरची नगर परिषद, वैजापूर शहराला वेगवेगळ्या पुरस्कारांनी ज्यांनी ओळख तयार करून दिली ते म्हणजेच वैजापूर शहराच्या अ, माजी नगराध्यक्षा शिल्पाताई परदेशी आपल्यासोबत आहेत. आणि आता सध्या बिगुल वाजल्यानंतर वैजापूर शहराच्या वेगवेगळ्या प्रभागामध्ये जाऊन ते प्रचार करतायत आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचा प्रचार सुरू असतानाच त्यांच्या विरोधात असलेले विरोधक सुद्धा त्यांच्याबद्दलचा वेगवेगळा प्रचार करताना पाहायला मिळतात. सर्वात पहिले मुद्दा आहे, जर तुम्ही इतक्या दिवसापासून सत्तेत आहात तर अ, या नागरिकांच्या घरांचा प्रश्न सतावतोय, तर अ, नागरिकांच्या घराच्या प्रश्नासाठी तुम्ही कशा पद्धतीनं पाऊल उचलाल, काय प्रयत्न केले, काय सांगा?
सर्वप्रथम मी आपणास सांगू इच्छिते की वैजापूर नगर परिषदेची नगराध्यक्ष असताना मी पी एम ए वाय म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना या अंतर्गत अनेक घरकुलचा वाटप करण्यात आला. प्रधानमंत्री आवास योजना ही वैजापूर नगर परिषदमध्ये सर्वप्रथम आपण जाणून घ्यायचं की ती योजना फेज वन फेज वन आणि फेज टू मध्ये कार्यान्वित आहे. फेज वन मध्ये आम्ही जवळपास सहाशे तेवीस घरकुल हे बांधून दिले लाभधारकांना आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष प्रत्येकच्या घरी व्हिजिट करून त्यांना चाव्या सुपूर्त देखील केल्या. हे झालं फेज वनचं. आणि फेज टू मध्ये आता अडीचशे घरकुल जे आहे ते मंजूर झालेलं आहे. त्या घरकुलांचं काम देखील प्रगतीपथावर आहे आणि इलेक्शन संपल्यानंतर त्यांच्या खात्यावर त्यांचा हप्ता हा पडणार आहे. आणि त्याचबरोबर मला सांगण्यास मनस्वी आनंद होतो की जे आम्ही हे सहाशे तेवीस प्लस हे अडीचशे हे जे घरकुल वाटप केले तर त्या घरकुलमध्ये एक नियम आहे की जी जागा लाभधारकाची आहे ती जागा रजिस्ट्री त्या जागेची आवश्यक आहे. पण आता शासनाचा नवीन जी आर आलेला आहे आणि मी प्रत्येक वैजापूर शहरातील जे घर खरेच लाभार्थी आहेत, ज्यांना स्वतःचं हक्काचं घर हवं आहे प्रधानमंत्री योजनेअंतर्गत, त्यांना मी आव्हान करू इच्छिते की शासनाचा नवीन जी आर आलेला आहे. जे व्यक्ती एखाद्या जागेवर फार वर्षापासून राहतात, म्हणजे त्या जागेवर ते ती जागा त्यांच्या नावे नाही, ते भोगवटदार आहेत. एका जागेवर त्यांनी अतिक्रमण करून बऱ्याच वर्षापासून ते त्या जागेवर आहे, पण त्या जागेची कागदपत्र म्हणजे भोगवटदार असल्यामुळे त्यांच्या नावे ती रजिस्ट्री नाही. तर आपल्या सगळ्या शहरवासियांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे की अशा लाभधारकांसाठी देखील शासनाने विचार केलेला आहे आणि जेवढे हे नोटरीवरचे लोक आहेत, जेवढे हे अतिक्रमणधारक आहे, ज्यांची जागा त्यांच्या नावावर नाही, अशा लोकांना सुद्धा घरकुलचा लाभ हा मिळणार आहे आणि त्याचा शासनाकडनं जी आर आलेला आहे. इलेक्शन झाल्यानंतर आम्ही ह्या सगळ्या लाभधारकांचा सर्वे करणार आहोत. जवळपास बऱ्याचशा जणांचा सर्वे हा झालेला आहे आणि त्या अनुषंगाने.
त्यांना देखील शासन स्वतःच्या हक्काचं घर देणार आहे. ही तर झाली एखाद्या जागेवर जे अतिक्रमण करून बऱ्याच वर्षापासून आहेत ती जागा त्यांना रेग्युलराईज करून देणे द्यायची आहे. कलेक्टर साहेबांकडे आम्ही तसे प्रस्ताव देखील पाठवलेले आहेत आणि त्यांना सुद्धा स्वतःच्या हक्काचं घर हे बांधून मिळणार आहे. पण काही लोक जे आहेत ज्यांची बऱ्याच वर्षापासून काही जागा त्यांच्याकडे नाहीच, त्यांच्याकडे कोणती जागा म्हणजे ते अतिक्रमणधारक देखील नाही किंवा कोणत्या जागेची त्यांच्याकडे नोटरी नाही, ते भोगवटदार देखील नाही, अशा लोकांसाठी अफोर्डेबल हाऊसिंग स्कीम म्हणजे ही स्वतःची हक्काचं घर त्यांना मिळालेलं पाहिजे, ते सुद्धा त्यांना परवडेल अशा ठिकाणी. आणि त्यांना त्या अनुषंगाने आम्ही आमच्याकडे जवळपास अकराशे अठ्ठ्याहत्तर प्रस्ताव देखील आलेले आहेत. अशा लोकांना एक तर शासकीय जागा हस्तांतरित करून किंवा एखादी शहराच्या लगत एखादी जागा घेऊन त्या लोकांना देखील फ्लॅट सिस्टमच्या पद्धतीने घरकुल हे बनवून मिळणार आहे. आणि मी तुम्हाला सांगून देते, आवर्जून सांगून देते की प्रधानमंत्री आवास योजना ही आदरणीय मोदीजींची संकल्पना आहे. त्या अनुषंगाने शहराचं शहरीकरण हे झपाट्याने वाढत आहे. या शहरीकरणाच्या अंतर्गत बरेच लोक शहरातील रहिवासी आहे, काही ठिकाणी फ्लोटिंग पॉप्युलेशन आहे, बाहेर शहरातनं दुसऱ्या राज्यातनं देखील लोक आपल्याकडे व्यवसायाच्या दृष्टिकोनातून आलेली आहे. अशा सर्व लोकांना स्वतःच्या अधिकाराचं घर मिळावं त्या अनुषंगाने प्रधानमंत्री आवास योजनामध्ये रजिस्ट्री धारकांचं तर आम्ही जवळपास नगरपालिकेकडनं तुम्ही तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की सहाशे तेवीस प्लस अडीचशे घरकुल हे झालेले आहेत. आता आपली जी वेळ आहे ती फक्त ज्यांनी अतिक्रमण करून एखादी जागेवर बऱ्याच वर्षापासून वास्तव्य आहे अशा लोकांना त्यांच्या अधिकाराचं घरकुल मिळवून द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर अफोर्डेबल हाऊसिंग स्कीमच्या अंतर्गत ज्यांना कोणतीच जागा नाही अशा लोकांना देखील फ्लॅट सिस्टमद्वारे शासकीय जागा हस्तांतरित करून आपण छोटे छोटे घरकुल बनवून देणार आहोत.
अ, दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, या शहरामध्ये जी प्रमुख रस्ते आहेत जसं की लाडगाव रोड, मस्की रोड झाला, त्यानंतर गंगापूर रोड झाला, येवला रोड झाला, या सगळ्या चारही बाजूनं त्या ठिकाणी कचरा साचल्याचं विरोधी उमेदवार जे आहेत त्यांचं म्हणणं आहे. आणि या कचऱ्यावरती तुम्ही कशा पद्धतीनं काम केलंय, कारण अस्वच्छतेच्या असं अस्वच्छतेचा जो विषय आहे त्याचं खापर सर्वस्व तुमच्यावरती फोडण्यात येत आहे, तर तुम्ही ते ऍक्सेप्ट करता का?
मी आधी पण बोलली आहे, मी आत्ता पण बोलत आहे की दोन हजार तेवीस म्हणजे मे दोन हजार तेवीस पर्यंत माझा कार्यकाळ होता. माझं जेव्हा कार्यकाळ होता माझा कटाक्षाने प्रयत्न होता की गंगापूर रोड जे शहरातले एंट्रीचे रस्ते आहेत प्रामुख्याने गंगापूर रोड, येवला रोड आणि लाडगाव रोड या तिन्ही ठिकाणी कचऱ्याचा अजिबात नामशेष देखील नव्हता. याची साक्षी संपूर्ण जनता आहे. कारण की आमचा प्रमुख उद्देश काय होता की प्रत्येक घराकडनं कचरा जमा करणे घंटागाडीद्वारे. घंटागाडीवर आमचा फक्त ड्रायव्हर नसायचा, आमचा हेल्पर देखील असायचा. घंटागाडीद्वारे कचरा जमा करणे, त्याच्यानंतर आमच्या ड्रायव्हर्सला आणि हेल्परला स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन होत्या की ओला कचरा आणि सुका कचरा हा वेगळा, म्हणजे त्याला सेग्रिगेशन म्हणता. तुम्ही मला प्रक्रियेचा प्रश्न विचारला म्हणून मी तुम्हाला सांगते आहे की ओला कचरा आणि सुका कचरा आमचे विरोधक बोलताय प्रक्रिया करू, पण त्यांना प्रक्रियेसाठी सेग्रिगेशन हा शब्द असतो ही सुद्धा कल्पना नाहीये, माहितीच नाहीये. तर हा ओला कचरा सुका कचरा हा मी स्ट्रिक्टली वेगळा घ्यायचो. त्याच्याचबरोबर आमच्या घंटागाड्यांवर गोण्या असायच्या, ते लेदर आयटम्स वेगळे जमा करायचे. ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना इन्सुलिनचे, जर कोणाला डायबिटीस असेल तर इन्सुलिनच्या इंजेक्शन्स असतात, बायोमेडिकल हजार्ड हा कलेक्ट होत नाही, त्या अनुषंगाने त्याच्या कलेक्शनसाठी वेगळी गोणी असायची, निर्माल्यासाठी सगळी वेगळी गोणी असायची. आणि हा जो सुका कचरा आहे तो सुका कचरा आम्ही कंपोस्टिंग सेंटरवर नेल्यानंतर सुका कचऱ्यामधनं देखील पेपर, बिसलरीच्या बॉटल्स हे सगळं वेगळं करून सेपरेट करायचो. बिसलरीच्या बॉटल्स आम्ही हे जे भंगारवाले असतात त्यांना सप्लाय करायचो, कारण ते मग ते क्रश करून ते मटेरियल रोडच्या स्ट्रेंथनिंगसाठी वापरलं जातं. त्याच्यानंतर पेपरचं आम्ही पेपर इंडस्ट्रीला सप्लाय करायचो. लेदर गुड्सचं पण असंच आम्ही सगळा विल्हेवाट लावायचो. त्याचबरोबर ओल्या कचऱ्याच्या आमच्या स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन होत्या की ओला कचरा हा वेगळा दिला गेला पाहिजे. ओल्या कचऱ्याचा सगळ्यात मुख्य भाग आहे की कंपोस्ट पिट्स असतात, ते कंपोस्ट पिट्स आम्ही बांधलेले आहेत. त्या कंपोस्ट पिट्समध्ये तो ओला कचरा टाकला जातो. आणि तुम्हाला गांडूळ खत प्रकल्प हे जुनी संकल्पना माहिती असेल तर हा जो ओला कचरा आहे हा ओला कचरा कचरा कंपोस्ट पीटमध्ये हा कुजवला जातो. कुजवल्यानंतर त्या ओल्या कचऱ्याचं खत बनतं आणि ते खत आम्ही ट्रॅक्टरनी भरून आम्ही शेतकऱ्यांना सप्लाय केलेला आहे, कारण की ते खत शेतीसाठी अतिशय पोषक असतो. ही झाली प्रक्रिया. शहराच्या पूर्ण दर्शनी तिन्ही रस्त्यांवर कधीच कचरा, काडी कचरा नव्हता. पण मी आधी पण बोलीन, आत्ताही म्हणते की माझा कार्यकाळ संपल्यानंतर सी ओ साहेबांचा कार्यकाळ होता. त्याच्यानंतर त्या नांदुरकर मॅडम आल्या, घंटागाड्याच बंद झाल्या, कलेक्शनच बंद झालं. कलेक्शनच जर बंद झालं तर सेपरेशन आणि सेग्रिगेशनचा तर विषयच येत नाही. आणि मग नागरिकांची इतकी प्रचंड गैरसोय झाल्यानंतर घंटागाड्याच नव्हत्या, त्याच्यामुळे नागरिकांनी सरळ सरळ कचरा हा दर्शनीय भागावर फेकायला सुरुवात केली. आणि मी तुम्हाला सांगते, सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात घ्या, आमच्यावर खापर फोडल्या जात आहे, पण दोन हजार तेवीस पर्यंत मी नगराध्यक्ष होते. एक प्रॉपर सिस्टम होता, एक प्रॉपर रुटीन होता. घंटागाड्या सगळ्या जिओ टॅग होत्या. कोणत्या एरियात घंटागाडी गेली, कोणत्या घंटा एरियात घंटागाडी गेली नाही, नाही गेली की लागलीच त्या ड्रायव्हरला फोन व्हायचा की तुमचं ह्या एरियात कलेक्शन झालेलं नाही, कारण सोमवार सोडून घंटागाडींना सुट्टी नसते. पण ती यंत्रणा विस्कळीत झाली. तुम्हालाही चांगली कल्पना आहे भाऊ की सरकारी गाडी जी आहे ती खूप हळूहळू चालते आणि लोकप्रतिनिधींची बॉडी का एखाद्या नगरपालिकेत, नगरपंचायतमध्ये निवडून येते, कारण लोकप्रतिनिधी शेवटी लोकांचे प्रतिनिधी असतात आणि लोकांचे प्रतिनिधी असल्यानंतर जातीने त्या त्या प्रभागातील व्यक्तींकडे लक्ष देणं हे त्यांचं प्रमुख कर्तव्य असतं. आणि मी तर नगराध्यक्ष होते, संपूर्ण शहराने जर मला मतदान केलं तर मला तर शहराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात लक्ष देणं हे आवश्यक होतं. आणि मी तर सगळ्यांच्या घरचीच होते. साधी कोणाच्या ओट्याखाली घुस मेली तरी मला फोन यायचा, मॅडम हे कलेक्ट करा. त्यांना सांगितलं की शाम का टाइम हो गया है, कर्मचारी चले गए, दुसरे दिन आएंगे, मैं रातभर कैसे निकालू, तुरंत भेजो. तर तसं अगदी असं प्रॉम्प्ट काम होतं. आता सरकारी गाडी थोडी थोडी हळू धक्क्याला लागली दोन हजार तेवीस नंतर. आणि तुम्ही ही गोष्ट तुम्हालाही लक्षात येते की जर तुम्हाला एखादी यंत्रणा चालवायची असेल, एखादं कामगिरी करायची असेल, त्याच्यासाठी तुम्हाला पद हे लागतं, पदसिद्ध अधिकारी हे लागतात. तर लोकप्रतिनिधी आणि नगराध्यक्ष, नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे का असतात बॉडीवर? ते असल्यावर ही यंत्रणा सगळी सुरळीतरित्या चालते. ती यंत्रणा दोन हजार तेवीस नंतर विस्कळीत झाली. माझ्या विरोधकांना हा अभ्यास नाही की काय, मला काही कळत नाही. म्हणजे त्यांनी स्टडी करावा की दोन हजार तेवीस नंतर माझा कार्यकाळ संपल्यानंतरच ह्या सगळ्या प्रॉब्लेम्स हे सुरू झाले नाही, तर नागरिकांचा फीडबॅक घेऊन टाकावा. नागरिकही सांगतील, आताही प्रभागात फिरते तर मला फीडबॅक येतो, मॅडम तुम्ही होत्या तर किती व्यवस्थित होतं, आता तुमचं तुम्ही नाही आहे त्याच्यामुळे आमचे खूप हाल होत आहेत. तर मला सांगावं लागते की फक्त पंधरा दिवसाची गोष्ट आहे, पंधरा दिवसानंतर इलेक्शन लाग झाले की सगळ्या यंत्रणा सुरक्षित होतील, सुरळीत होतील. आणि एक गोष्ट लक्षात घ्या ना, दोन हजार तेवीस पर्यंत आपल्याकडे कर्मचारी किती कार्यान्वित होते? दीडशे कर्मचारी होते. ठीक आहे, दीडशे कर्मचारीमधनं पन्नास कर्मचारी हे जलशुद्धीकरण केंद्र, त्याच्यानंतर नाईट स्वीपिंगसाठी, त्याच्यानंतर घोयगाव पाणी पुरवठा येथे लाईटमध्ये, रुग्णालयामध्ये, त्याचबरोबर आपल्या ऑफिसमध्ये असे कार्यरत होते. आणि शंभर कर्मचारी जे होते घंटागाडीवर कर्मचारी, त्यांचे हेल्पर, नाईट स्वीपिंगसाठी लेडीज, डे स्वीपिंगसाठी लेडीज, नाली सफाई कर्मचारी, हे सगळ्या गोष्टींवर हे कर्मचारी होते, एक यंत्रणा होती. मला सांगा तुम्ही की एखादं घर असलं, एका घरामध्ये जर जर पंधरा व्यक्ती जेवणारे असले तर स्वयंपाक बनवणाऱ्या तीन जणी तर लागतील ना. हं? तसंच असतं की एक छोटं घर असलं, चार व्यक्ती असले तर एक व्यक्ती सफिशियंट होतो. तोच भाग नगरपालिकेचा आहे. जर शहर एवढे झपाट्याने वाढत आहे तर सफाई कर्मचारी पण तेवढे हवे ना.
नक्कीच. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, शहराच्या आरोग्याशी संदर्भात आहेत आणि आरोप प्रत्यारोप होत आहेत की नागरिकांच्या घरामध्ये आजही पाण्याचे जार जे आहेत ते थांबत नाही आहेत आणि पाण्याचे जार थांबत नसल्यामुळं त्या ठिकाणी नागरिकांची प्रचंड मोठ्या प्रमाणात हेळसांड होते. त्यांना पिण्यासाठी पाण्याचं शुद्धीकरण केंद्र असून सुद्धा त्यांना त्या पद्धतीनं जर आपण बघितलं तर त्या तुलनेत पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळत नाही आहे आणि जलशुद्धीकरण केंद्र जे आहे ते बंद अवस्थेत असल्याचा आरोप होतोय. तर पाण्याचे जार बंद होणार कधी हा महत्त्वाचा सवाल आहे, काय सांगाल त्यावर?
मी परत एकदा या गोष्टीचा उल्लेख करू इच्छिते की आदरणीय दिनेश भाऊ परदेशी यांच्या कार्यकाळामध्ये आपण घोयगावमध्ये पाच साठवण तलाव तयार केले. कारण की आपल्या नारंगी सारंगी धरणात आत्ता पाणी आलेले आहे, पूर्वी तिथे दुष् दुष्काळाची परिस्थिती असल्यामुळे पाणी नव्हतं. मग घोयगाव इथे शेतकऱ्यांकडनं जागा हस्तांतरित करून आपण पाच साठवण तलाव तयार केले. त्या पाच साठवण तलावाची जी क्षमता आहे ती तीनशे दशलक्ष लिटर आहे.
तिथून आपण पाणी पंपिंग करून आपल्या फिल्टरवर घ्यायचो. फिल्टरवर घेतल्यानंतर क्लॅरिफॉक्युलेटरद्वारे डस्ट पार्टिकल्स सेटल करून जे पाणी आहे ते आपल्या तुटी, ब्लिचिंग आणि गॅस क्लोरीनचा डोस हा दिला जातो. त्याच्यानंतर ते पाणी ओव्हरहेड टँक्सला पंपिंग स्टेशनद्वारे सप्लाय केले जातं. आणि शहरामध्ये सात ओव्हरहेड टँक्स आहे, म्हणजे जे पाण्याच्या टाक्या आहेत, आणि त्याच्यानंतर त्या त्या पर्टिक्युलर एरियामध्ये पाणी हे सोडलं जातं. ही सगळी एक सिस्टम आहे, ही सगळी एक प्रक्रिया आहे. मी आपल्याला दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचे पाण्याचे सॅम्पलचे नमुने दाखवलेले. <coughs> आता आपले विरोधक म्हणतात की पाण्याचे सॅम्पलचे नमुने चेक केले आणि पाणी पिण्यास योग्य नाही असं आलं. ठीक आहे, हे हां <coughs> हे बघा, आता <coughs> आता हे पाण्याचे सॅम्पलचे नमुने.
गढूळ पाणी गढूळ पाणी मिळतं त्याचा आरोप आहे तुमच्यावर.
एक एक मुख्य अधिकारी नपा वैजापूर एकोणावीस तीन दोन हजार एकोणावीस आपल्यावरील.
मुख्य अधिकारी नगर परिषद वैजापूर
आणि एक सिस्टम आहे की प्रत्येक महिन्याला पाण्याचे दहा नमुने हे पाठवले जातात. त्या दहा नमुन्यांची समरी महिन्याच्या एका अखेरमध्ये आपल्याला ही मिळते.
नोंदवणी
पिण्यास योग्य.
योग्य.
हे झालं दोन हजार एकोणावीस. भैया पकडे. वीस अकरा दोन हजार वीस वरील नमुने एक ते वीस वीस नमुने पाठवण्यात आले एका महिन्यात, पिण्यास योग्य. आता आमचे माझ्याकडे तर पूर्ण रेकॉर्डच आहे.
अच्छा, प्रभारी मला वाटतं इथं प्रभारी अधिकारी.
प्रभारी प्रभारी अधिकारी महाराष्ट्र राज्य सार्वजनिक आरोग्य विभागाकडे हे नमुने पाठवण्यात आले आणि पाठवणारे मुख्य अधिकारी नगर परिषद वैजापूर आहेत. ओके. आता आमचे विरोधक म्हणतात की आम्ही पाणी चेक केलं, पाणी गढूळ होतं आणि पिण्यास अयोग्य होतं. कोणाच्या थ्रू ते नमुने गेले, कोणते पाण्याचे नमुने गेले आणि कोणत्या विभागात पाठवले, त्यांनी द्यावं, मग प्रूफ दाखवावं ना. मी तर प्रूफ घेऊन फिरतीये ना, मी काय ते पाण्याचे नमुने पाठवलेले नाही. तुम्हाला तारीख सुद्धा माहिती आहे, पावत्या सुद्धा माहिती आहे, ओरिजिनल पावत्या देखील आमच्याकडे आहेत. मुख्य अधिकारीकडनं ते पाठवण्यात आले, त्या विभागाकडे जो संबंधित गव्हर्नमेंट सर्टिफाईड विभाग आहे त्या विभागाकडे पाठवण्यात आले, ते चेक करण्यात आले, पिण्यास योग्य हे मी नाही पाठवले, हे मुख्य अधिकाऱ्यांनी पाठवले.
नक्कीच.
ठीक आहे. आता विरोधक पाठवताय, कुठून पाणी कलेक्ट करताय, कोणत्या बाटलीतनं घेताय आणि कोणाकडे पाठवताय आणि कोणाकडनं अयोग्य म्हणताय हे तुम्ही त्यांना विचारावं. ठीक आहे. पण माझं हे म्हणणं आहे, मी मान्य करते की दोन हजार तेराला ही पाणी पुरवठा योजना आपण चालू केली. ठीक आहे. त्यावेळेस मंत्री त्या योजनेच्या उद्घाटनासाठी आले. पण कसं असतं की कालांतराने शहराची लोकसंख्या ही वाढत गेली. वाढत्या लोकसंख्येच्या हिशोबाने आता आधुनिकीकरण होत चाललेलं आहे. त्या अनुषंगाने नागरिकांची देखील अपेक्षा आहे की जे पाणी पंपिंग होतं, जे पाणी पुरवठा केला जातो, तो त्या पाणी पुरवठ्याचं आपण T D S level check करतो, ठीक आहे. त्या पाण्यामध्ये को-, किती प्रोटीन्स आहे, मिनरल्स आहे, विटॅमिन्स आहे, हे सगळं आपल्याला कळायला हवं. त्याच्यासाठी एक ऑटोमेटेड सिस्टम असतं. पण मला खंत आहे की ते ऑटोमेटेड सिस्टम विस्कळीत करून विरोधक डायरेक्ट आरोप करतायत की ही पाणी पुरवठा योजना बंद आहे. तर मी तुम्हाला सांगून ठेवते, दोन हजार तेवीसला माझा कार्यकाळ संपला, त्याआधीच एक आधुनिक पाणी पुरवठा योजना याची ब्लूप्रिंट आमच्याकडे रेडी आहे. तो प्रस्ताव आम्ही ऑलरेडी मुख्यमंत्री आता फडणवीस साहेब आहेत, मेन तिजोरीचे मालक तर फडणवीस साहेबच आहेत, ठीक आहे, त्यांच्याकडेही जो प्रस्ताव आहे मी ऑलरेडी सबमिट केलेला आहे आणि माझ्या डोक्यावर सुद्धा त्या जारचं ओझं आहे. त्या अनुषंगाने मी वैजापूर शहरवासीतील सगळ्या नागरिकांना सांगू इच्छिते की ऑलरेडी एकशे ऐंशी कोटीचा आधुनिक पाणी पुरवठा योजनेचा प्रस्ताव आम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडे दिलेला आहे आणि शंभर टक्के आमच्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रत्येक नागरिकाला शुद्ध पाणी, जार मुक्त पाणी शुद्ध आहे, पण त्यांना जी संकल्पना आहे की ऑटोमेटेड सिस्टम पाहिजे, त्या अनुषंगाने ते ऑटोमेटेड सिस्टम इंट्रोड्यूस करून प्रत्येक नागरिक स्वतः येऊन ते चेक करू शकतील. हे पाण्याचे सा-, सॅम्पल तर आम्ही पाठवतोच, पण ते आल्यावर व्यक्तिशः ते सुद्धा चेक करू शकतील पाण्याची टी डी एस किती आहे, मिनरल्स किती आहे, विटॅमिन्स किती आहे. आणि त्या अनुषंगाने ही नवीन योजना एक आपल्या वैजापूर शहरवासियांसाठी वरदान ठरेल याचा मला खरंच ठाम विश्वास आहे.
नक्कीच. अ, शेवटी जाता जाता शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे. एक तीन चार दिवसापूर्वी घटना घडली, एका चिमुकलीला अ, मोकाट कुत्रा जे आहेत ते चावलं आहेत, त्यामुळे ती जखमी झाली आहेत आणि शहरातील या निमित्तानं मोकाट कुत्र्यांचा जो विषय आहे तो पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. तर मोकाट कुत्र्यांसाठी किंवा भटके जनावर जे आहेत त्यांच्यासाठीची काय संकल्पना आहे तुमच्या डोक्यात?
ॲक्च्युली कसं आहे की ही जी मोकाट जनावरं आहे, हे जे मोकाट कुत्रे आहेत, हे आपल्याला अगदी ग्रुप ग्रुपनी दिसतात. आमच्या कार्यकाळात दोन हजार तेवीसच्या आधी आम्ही काय करायचो की मी माझ्या कर्मचाऱ्यांची सकाळची सकाळी ड्युटी लावली होती, कारण बाहेर शहरातील लोक, जसं तुम्हाला माहिती आहे की प्राण्यांचा जे भटके प्राणी आहेत, स्ट्रे ॲनिमल्स आहेत, त्यांच्यासाठी एक संरक्षणाचा एक ॲक्ट आहे, त्या अनुषंगाने आपण त्यांना काही इजा पोहोचू शकत नाही. पण आम्ही काय करायचो की जेव्हा मॉर्निंग ड्युटी लागायची रोटेशनमध्ये, कोणी आजार दुसऱ्या शहरातनं कुत्रे आणून सोडायला थांबलं की ती गाडी आम्ही हाकलून लावायचो. पण आता ती सिस्टम माझा कार्यकाळ संपल्यानंतर बंद पडली, तर शहरामध्ये मोकाट जनावरांचा वावर हा वाढलेला आहे. पण या संदर्भात देखील मी जे शासकीय अधिकारी आहेत, जे नगरपालिकेत सध्या प्रशासक आहेत, त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे. तर त्या अनुषंगाने त्या जे मोकाट कुत्रे आहे त्यांच्यासाठी आपला जो फिल्टर आहे, जलशुद्धीकरण केंद्र आहे, त्याच्या बॅक साईडला आपण त्यांच्यासाठी कोंडवाडा म्हणजे स्ट्रे ॲनिमल्ससाठी जो शेल्टर आहे तो बनवलेला आहे. एक आम्ही मध्यंतरी सीओ साहेबांशी चर्चा केली होती, ते गाडी देखील चालू केली होती. त्या गाडीमध्ये त्या जनावरांची जे डॉग्स आहेत, फिमेल आणि मेल दोघांची, त्यांची वॅसेक्टॉमी म्हणजे जे निर्बीजीकरण आहे ती प्रोसेस सुद्धा चालू केलेली आहे. तर काय होतं माहितीये का, मोकाट जनावर आता फिरतायत, पण मोकाट जनावर फिरतायत याच्यामध्ये दिनेश भाऊ शिल्पा परदेशीचा काही दोष नाहीये. पण आता विरोधकांना आता कुठून तरी गढूळ पाण्याचे सॅम्पल पकडून आणायचे, कुठून तरी मोकाट कुत्रे पकडून आणायचे, कुठून तरी कचरा दाखवायचा. मुद्दे नाही ना हो भाऊ, मुद्दे नाही, टेक्निकल नॉलेज नाही, काही बेस नाही, म्हणून काहीही बोलायचं.
शेवटी जाता जाता मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही? कारण आता दोन तीन दिवसावरतीच म्हणजे जवळजवळ येते मतदानाची तारीख, तर काय आव्हान?
मी सर्व मतदारांना नम्रतेचं आव्हान करते की तुमच्या हक्काचा माणूस, तुमच्यामध्ये वावरणारा माणूस, पंचवीस वर्षापासून तुमच्यासाठी शहर सांभाळणारा व्यक्ती, तुमच्या प्रत्येक हाकेला ओ देणारा व्यक्ती, तुमच्या सुखादुखामध्ये सम्मिलित होणारा व्यक्ती, कितीतरी उपमा देऊ मी माझे पती म्हणून मी स्तुती करत नाही, पण वैजापूर शहरातील प्रत्येक नागरिक त्यांच्याबद्दल बोलेल असे आदरणीय दिनेश भाऊ परदेशी हे भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. आणि त्यांच्याबरोबर जे कोणी कमळचे आणि घड्याळची आमची युती आहे राष्ट्रवादीशी, जे कोणी उमेदवार आहे या सर्व उमेदवारांवर आपण पहिले पण विश्वास टाकलेला आहे, ह्या वेळेस देखील आपण विश्वास टाकाल याची मला संपूर्ण खात्री आहे. कारण की बघा, एखादी यंत्रणा चालवायची, एखाद्या पदावर विराजमान व्हायचं तर त्या व्यक्तीला त्या पदाशी निगडीत असलेल्या त्याच्या सर्व कर्तव्यांची जाणीव असणं, त्याचं सगळं नॉलेज असणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण की एखादी यंत्रणा चालवायची तर टॅग आणि लेबल हे काम करत नाही. आदरणीय दिनेश भाऊ परदेशी यांची पत्नी या नात्याने साडेबारा वर्ष मी नगराध्यक्ष राहिले, पण मी सुरुवात खूप हळूहळू केली. पहिले मी पाच वर्ष नगरसेविका म्हणून कार्य केलं, अठरा नंबर वॉर्डची मी नगरसेविका होती, तो अनुभव घेतला. त्याच्यानंतर योगायोगाने दोन्ही वेळेस महिला निघालं तर मी पहिल्या टर्मला पाच वर्ष लोक नगरसेवकांमधनं बनले अध्यक्ष आणि पाच वर्ष मी लोकनियुक्त नगराध्यक्ष बनले. पण प्रत्येक जण जो कोणी त्या पदावर बसतो तो कोणाचा भाऊ, कोणाची पत्नी म्हणून तो व्यक्ती त्या पदावर बसू शकत नाही. त्याला त्या कर्तव्याची जाणीव पाहिजे, त्या सगळ्या गोष्टींचं टेक्निकल नॉलेज पाहिजे, प्रत्येक गोष्टी हाताळता आली पाहिजे. नगरपालिका म्हणजे फक्त स्वच्छता, फक्त शिक्षण, फक्त आपण म्हणतो की मोकाट जनावरांचं कसं आपण बंदोबस्त करू हे नसतं. नगरपालिका म्हणजे नागरिकांच्या किरकोळ किरकोळ समस्या असतात. नगराध्यक्षाला रहिवासी प्रमाणपत्र द्यावं लागतं, विद्युत पुरवठ्याचं प्रमाणपत्र द्यावं लागतं, नामांतरसाठी सुद्धा बोलावं लागतं, त्यांना बांधकाम परवानगी सँक्शन करावी लागते, लोकांच्या किरकोळ किरकोळ समस्या ऐकून घ्याव्या लागतात. मी कुठेही फिरते ना, अजूनही लेडीजला माहिती नाही की मी अध्यक्ष नाहीये. प्रत्येक गोष्ट लेडीज अगदी अधिकाराने मला बोलतात. मी तर प्रत्येकाला आव्हान करू इच्छिते की ह्यावेळेस दिनेश भाऊ परदेशी नगराध्यक्ष म्हणून उभे आहेत, ते तर तुमच्या काम करायला तत्पर आहे, पण मी कोणत्याच प्रभागातनं उभी राहिलेली नाही, म्हणजे सगळ्या लेडीजसाठी मी त्यांची रिप्रेझेंटेटिव्ह आहे. मी अगदी मोकळी आहे त्यांची प्रत्येक समस्या जवळून जाणून घ्यायला आणि तत्परतेने सोडवायला. तर मला ठाम विश्वास आहे की संपूर्ण वैजापूरची जनता आदरणीय दिनेश भाऊ परदेशी आणि त्यांच्या सर्व टीममधल्या नगरसेवकांसोबत ठामपणे उभी राहील आणि एकशे एक टक्के आदरणीय दिनेश भाऊ परदेशीवर वैजापूरचे संपूर्ण शहरवासी विश्वास टाकतील.
तर मित्रांनो, आज आपल्या बिंदासच्या राजकीय आघाड्यामध्ये प्रभागामध्ये फिरत असताना अ, वैजापूर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी जे उभे असलेले डॉक्टर दिनेश परदेशी त्यांच्या सौभाग्यवती माजी नगराध्यक्षा शिल्पाताई परदेशी या सहभागी झाल्या होत्या. ताईंनी मांडलेल्या मतांबद्दल, स्वच्छता, पाणी आणि मोकाट जनावरं यासोबतच वैजापूर शहराच्या विकासाच्या विविध मुद्द्यांबद्दल मांडलेल्या मताबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच तुमच्या प्रभागातील तुमचा आवडता नगरसेवक कोण आणि तुमचा आवडता नगराध्यक्ष कोण हे सुद्धा लिहायला विसरू नका. धन्यवाद.